नमस्कार मैत्रिणींनो, चटकदार चटपटीत खायला आपल्याला सगळ्यांनाच आवडते, पण जास्त मसाले देखील नको. चला तर मग आज आपण मस्त चटपटीत आणि चटकदार अशी कोबी मंचुरियनची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे, करायला वेळ लागतो पण संपायला अगदी 10च मिनटं लागतात. यासाठी मी पत्ताकोबी घेतलेला आहे. पत्ताकोबी हा ताजा जर असला तर फारच छान. कोबी मी छान धुवून घेतला आहे आणि त्याचे 4 भाग करून घेतले आहेत. 4 भाग केल्याने तो किसायला सोपा जातो. कोबी मिक्सरमध्ये देखील बारीक करता येतो. पल्स मोडवर मिक्सर ठेवून आपण तो बारीक करू शकतो, पण मिक्सरवर करताना त्याला पाणी जास्त सुटते, त्यापेक्षा किसणीवर हा फारच छान प्रकारे किसला जातो. कोबी किसून झाला आहे, गाजर देखील किसून झाला आहे. आता या मिश्रणात मी मीठ टाकून घेतले. आता ते छानपैकी हलवून घेत आहे. हे मिश्रण 10 मिनटं आपण बाजूला ठेवूयात. मंचुरियन करण्यासाठी आपल्याला सिमला मिरची, कांदा, अद्रक, लसूण, कॉर्नफ्लोअर, बेसन आणि मैदा लागणार आहे. तो देखील घेतलेला आहे. इथे मी 2-3 इंच अद्रक आणि 20-25 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. त्याची आपण आता बारीक पेस्ट करून घेऊयात. एक 10 मिनटं झाली आहेत. पहा, आपल्या मिश्रणाला देखील पाणी सुटले आहे. आता कोबी छान दाबून दाबून त्याच्यातले पाणी काढून घेते. बेसन हे ऑप्शनल आहे, त्याऐवजी तुम्ही अजून जास्तीचा मैदा घेऊ शकतात, पण बेसन घातल्याने या मंचुरियनची टेस्ट फारच छान लागते, म्हणून मी बेसन घेतले आहे. कोबी आणि गाजराला आपण आधीच मीठ लावून ठेवल्यामुळे त्याच्यातले सगळे पाणी हे निघून जाते. इथे जवळपास मी अर्धा किलो कोबी आणि 2 छोटे गाजर घेतले आहेत. कोबी आणि गाजरामधले पाणी काढून घेतले आहे. आता हे मिश्रण मी एका परातीमध्ये घेत आहे. मंचुरियन बनवण्यासाठी आपल्याला कांदा देखील लागणार आहे. यासाठी मी 3 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे. त्यातील अर्धा कांदा मी ह्या मिश्रणामध्ये टाकून घेत आहे. तसेच अर्धा वाटी बेसन, अर्धा वाटी कॉर्नफ्लोअर आणि अर्धा वाटी मैदा हे देखील घेतले आहे. ते देखील आपण या मिश्रणामध्ये मिक्स करून घेत आहोत. अद्रक लसणाची आपण ओबडधोबड पेस्ट करून घेतली आहे. त्यातील एक मोठा चमचा भरून पेस्ट आपण यामध्ये टाकून घेतली आहे. तसेच चवीनुसार लाल तिखट, 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून भरून सोया सॉस टाकून घेतलेला आहे. तसेच चवीनुसार मीठ देखील टाकून घेतलेले आहे.
आता मिश्रण छान एकत्र आपण करून घेणार आहोत. गरज लागल्यास आपण थोडा मैदा टाकून घेणार आहोत. पहा, मिश्रण छान गोळा झालेले आहे, पण मला ते थोडेसे लूज लूज वाटत आहे म्हणून मी इथे थोडा मैदा टाकून घेतलेला आहे. कोबीतून पाणी काढून घेतले तरी देखील मीठ टाकल्यानंतर थोडेसे पाणी हे कोबीला सुटते, म्हणून नंतर थोडासा मैदा हा टाकून घ्यावा म्हणजे छान गोळा तयार होतो. इथे आपल्याला एक वाटी मैदा हा लागलेला आहे. मंचुरियनसाठी मिश्रण आपले तयार झालेले आहे. आता त्याचे छोटे छोटे गोल गोल बॉल तयार करून घेत आहे. तसे तुम्ही बॉल तयार नाही केले तरी चालतील, डायरेक्ट भज्यासारखे जरी तेलामध्ये तळले तरीसुद्धा चालतील. गोल गोल केल्यामुळे ते छान दिसतात म्हणून मी सगळ्या मिश्रणाचे इथे गोल गोल गोळे तयार करून घेते. एका बाजूला इथे तेल तापत ठेवले होते. तेल आपले तापलेले आहे. आता त्यात गोळे सोडून घेते. एका वेळेस 12 ते 15 मंचुरियन हे सहज तळले जातात. यासाठी मी खोलगट लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. जर लोखंडी तवा किंवा कढई असेल तर फारच उत्तम. तेलात मंचुरियन टाकल्यानंतर एक मिनिटभराने ते छान हलवत राहावे म्हणजे ते सगळ्या बाजूने छान तळले जातात आणि आतपर्यंत शिजले देखील जातात. तेलात मंचुरियन टाकताना फ्लेम आपली ही हाय असू द्यावी आणि मंचुरियन टाकल्यानंतर ती मीडियम करून घ्यावी. पहा, आपली मंचुरियनची पहिली बॅच ही तळून तयार झालेली आहे. पहिली बॅच काढून घेतली आहे. आता दुसरी बॅच टाकून घेते. पहिली बॅच तयार झाल्यानंतर मोह आवरेना म्हणून लगेच एक मंचुरियन टेस्ट केला. फारच छान टेस्ट झालेली आहे. अगदी करता करताच तोंडाला पाणी सुटते अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आता सगळेच मंचुरियन आपण करून घेऊयात. मंचुरियन आपले तयार झाले आहे. त्याच तव्यामध्ये 2 पळी तेल घेऊन त्यामध्ये 2 मोठे चमचे अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे. अद्रक लसूण छान हलवून घेतलेले आहे आणि लगेचच कांदा देखील टाकलेला आहे. त्या पाठोपाठ सिमला मिरची देखील टाकून घेत आहे. मिश्रणात चवीनुसार मीठ टाकून मिश्रण छान हलवून घेते. थोडं स्पायसी पाहिजे म्हणून 2-3 मिरच्या बारीक चिरून टाकून घेतल्या आहेत. अगदी मिनिटभर हे मिश्रण छान हलवून घेते. मिनिटभर मिश्रण हलवल्यानंतर यामध्ये अर्धा वाटी टोमॅटो सॉस टाकून घेतला आहे.
2 टीस्पून लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे. 2 मोठे चम्मच भरून सोया सॉस टाकून घेत आहे. सोया सॉस जरा बेतानेच टाकावा, कारण की त्यामध्ये खारटपणा असतो. 2 चम्मच ग्रीन चिली सॉस आणि 2 चम्मच रेड चिली सॉस टाकून घेत आहे. ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस यापैकी एखादा सॉस नसला तरी देखील चालेल. मिश्रण सगळे बरोबर आहे का यासाठी थोडे टेस्ट करायला घेतले तर अगदी सगळे व्यवस्थित आणि बरोबर आहे. सगळे मिश्रण हलवून झाले आहे. यात आता तळलेले मंचुरियन टाकून घेते. मंचुरियन छान हलवून घेते. आता ते थोडेसे सॉफ्ट होण्यासाठी आधीच 1 वाटी पाण्यामध्ये 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर टाकून छान हलवून घेतलेले आहे. कॉर्नफ्लोअरचे मिश्रण आपण आता या मंचुरियनमध्ये टाकून घेत आहोत. मंचुरियन छान एक 15-20 सेकंद हलवून घेऊयात. लक्षात ठेवा, ही सगळी क्रिया करताना गॅसची फ्लेम ही आपल्याला जोरातच ठेवायची आहे. तुम्हाला जर मंचुरियनमध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अजून एखाद वाटी पाणी आणि थोडेसे कॉर्नफ्लोअर टाकून पातळ करून त्यामध्ये मिक्स करू शकता. पहा, कॉर्नफ्लोअरचं मिश्रण टाकल्यानंतर अगदी मिनिटभरातच आपले मंचुरियन हे तयार झालेले आहेत. असे हे घरी तयार केलेले गरमागरम मंचुरियन सगळ्यांना फारच आवडतील. नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा. अगदी संपायला 10 मिनटंसुद्धा लागत नाही असे हे मंचुरियन आहे. अशी ही रेसिपी नक्की तयार करून बघा. मंचुरियन तयार झालेले आहे. अगदी वासानेच सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलेले आहे. आता प्लेटमध्ये मंचुरियन सर्व करते. असे हे गरमागरम मंचुरियन खाण्यामध्येच मजा असते. चला तर मग नक्की ही रेसिपी करून बघा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.